आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज आणि सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील येथे तेवीस ते वर्षीय तरुणाची समलिंगी शारीरिक सुखाची मागणी ना करण्याच्या कारणावरून हत्या झाल्याची धक्कादायक घटना उघडीस आली आहे सुजय बाजीराव पाटील वयवर्ष एकवीस असे मृत तरुणाचे नाव असून पोलिसांनी दोन अल्पवयीन संशयितांना ताब्यात घटला आहे मयत सुजय पाटील हा भोळ्या स्वभावाचा असून रविवारी रात्री तो दोन अल्पवयीन मित्रांसह बेळंके ते हळदी समारंभाला गेला होता कार्यक्रमानंतर परतताना तिघांनी मद्यपान केले आरग येथील पाजर तलावाजवळ पोहोचल्यानंतर एका मित्राने सुजयकडे समलिंगी शरीर सुखाची मागणी केली सुजेने त्यात तीव्र विरोध केला त्यामुळे संतापलेल्या मित्रांनी सुजेला विवस्त्र करून बेदम मारहाण केली आणि त्यानंतर त्याला तलावात बुडवून ठार मारले असे प्राथमिक तपासात निष्पन्न झालं आहे सुजेच्या मृतदेहावर ला आणि दगडांनी झालेल्या गंभीर जखमा आढळल्या असून मृतदेह हो विवस्त्र अवस्थेत सापडल्यामुळे पोलिसांना संशय आला पोलिसांच्या पुढील तपासात ही घटना समलिंगी मागणीवरून घडल्याचे स्पष्ट झाले या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हातीमध्ये दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार पंचवीस रोजी बाजीराव पाटील व एकवीस राहणार आरग हा युवक बेपत्ता झालेला होता त्याची तक्रार देण्यासाठी त्याचे नातेवाईक पोलीस स्टेशन मध्ये दे काल दिनांक एकोणतीस सहा दोन हजार पंचवीस रोजी आले होते आणि त्या अनुषंगानं माहिती घेतली असता सदरचा मुलगा जो आहे तो त्याच्या मित्रासोबत निघून गेल्याचे त्याच्या नातेवाईकांनी पाहिलेले होते त्या अनुषंगाने त्यांच्या त्या मित्रांच्याकडं विचारपूस केली असता त्यांनी सदर जो बेपत्ता बाजीराव पाटील आहे त्याला एका कार्यक्रमात बेळंकी येथे घेऊन गेले होते तिथे त्यांनी मद्यपान केलं आणि तिथून ते, ते परत आरगला आले होते आणि आरोग्यतील तलावाजवळ त्यातील जो एक अल्पवीन त्याचा मित्र आहे त्यानं त्याच्याशी समलिंगी संबंध करण्याचा प्रयत्न केला त्यास त्याने विरोध केला असता त्याच्याशी झटापट पर, करून त्याला लातापक्काने मारहाण केली आणि त्याच तलावामध्ये आरगेतील तलावामध्ये त्याला पाण्यामध्ये बुडवून दोन अल्पवीन त्याच्या मित्रांनी त्याचा खून केल्याचं निष्पन्न झालेलं आहे या घटनेमध्ये सदरचा बेपत्ता जो सुजल बाजीराव पाटील आहे त्याची तक्रार आल्यानंतर पोलिसांनी तात्काळ त्याच्यामध्ये तपास करून सदरच्या जो सदरची जी कोणाची घटना आहे ती उघड चाललेली आहे जे यातील अल्पवयीन बालक आहेत त्यांना ताब्यात घेतलेलं आहे आणि आम्ही पुढील या गुन्ह्याचा तपास करीत